नमस्कार, आज आपण भुई उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा कशा बनवायच्या आपण ते बघणार आहोत. आपण शेंगा घेतलेल्या आहे भुईमुगाच्या, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. त्याच्यावरती सगळी माती जी आहे ती आपण चोळून अशी काढलेली आहे. आता शेंगा हे बघा अशा तोंडाला अशा थोड्या थोड्या फोडून घ्यायच्या आहे आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये जे हे बघा फोडून घ्यायचे आहे अशा जे तोंड सगळे, हे त्याच्यामधलं आपण जे मीठ आणि हळद टाकणार आहे ते सगळं त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. सगळ्या शेंगा आपण आता फोडून घेऊयात. हे बघा आपण सगळ्या शेंगा फोडून घेतलेल्या आहे आणि कुकरमध्ये घेऊयात आपण. आणि शेंगा भिजतील इतपत आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. हळद टाकूयात आपण एक चम्मच आणि मीठ टाकायचे, मीठ भरपूर मीठ टाकायचे एकदम, ते पूर्ण शेंगाला लागलं पाहिजे असं मीठ जास्त टाकायचे आपल्याला. आता आपण हे दोन शिट्ट्या काढून घेऊया कुकरला, गॅसवर ठेवू.
आपल्या शेंगा ज्या आहेत चांगल्या प्रकारे उकडलेल्या आहे, त्याला चांगलं मीठ हळद लागलेलं आहे आणि चांगल्या अशा शिजलेल्या आहेत आपल्या, एकदम खायला एकदम छान लागतात आपल्या पावसाळ्यामध्ये एकदम छान उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा.